जनसेवा मदत केंद्रात लाडकी बहीण योजनेचे सातशे तीस अर्ज दाखल, निशुल्क अर्ज भरणे सुरू. राजू पाटील राजे यांचा उपक्रम. महिलांच्या संसाराला हातभार लागावा या उद्देशाने राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केली असून त्यासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एकतीस ऑगस्ट ही अंतिम मुदत असून अर्ज करताना महिलांना अडचणी येत असल्याने त्यांच्या अडचणी दूर करण्याकरिता कारंजा येथील सिंधी कॅम्प परिसरात भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजू पाटील राजे यांनी जनसेवा मदत केंद्र सुरू केले आहे. या केंद्राअंतर्गत आतापर्यंत सातशे तीस अर्ज दाखल करण्यात आले आहे, तर त्यातील चारशे चाळीस अर्ज ऑनलाईन करण्यात आल्याची माहिती जनसेवा मदत केंद्राच्या वतीने देण्यात आली. गेल्या पंधरा जुलैपासून महिलांसाठी विनामूल्य अर्ज स्वीकारला जात असून त्यासाठी शहरासह ग्रामीण भागात चित्ररथाद्वारे जनजागृती सुद्धा करण्यात आली आहे. महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा अर्ज भरण्यासाठी राजू पाटील राजे जनसेवा मदत केंद्राच्या विजय पाटील काळे, संदीप काळे, प्राजक्ता माहितकर, रेखा लांडे व तेजपाल सिंग भाटिया यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन राजू पाटील राजे यांनी केले आहे.